नमस्कार, मी प्रभावती भिडीकर, Maharashtra आपले न्यूज मध्ये स्वागत. पाहूया ठळक घडामोडी.
कायदा हातात घेतलेस कायदेशीर कारवाई करणार, उपविभागीय पोलीस अधिकारी मान्य समीर सिंह साळवी यांचा इशारा. नवीन वर्षाचे आनंदाने स्वागत करा. नवीन वर्षाचे स्वागत करीत असताना दारू पिऊन गाडी चालविणे, गाड्यांच्या पुंगळ्या काढून गाडी चालविणे असे गैरवर्तणूक केल्यास कायदेशीर कारवाई करणार, उपविभागीय पोलीस अधिकारी मान्य समीर सिंह साळवी यांनी दिला इशारा.
मी राजू मित्री, Maharashtra apla न्यूजचे संपादक. सर, आता एकतीस डिसेंबरला अं, तरुण मुलांच्या पार्ट्या, गाड्या चालवणं वगैरे, म्हणजे पुंगळ्या काढून मोठा आवाज करतो वगैरे, हे आवाज करणं, याबद्दल तुम्ही त्या मुलांना काय आव्हान देता?
नमस्कार. इचलकरंजी शहरातील सर्व नागरिकांना, तरुण मुला मुलींना अ, पोलीस दलातर्फे या सूचना करण्यात येतात की एकतीस डिसेंबर ह्या दिवशी अ, दारू पिऊन गाडी चालवणे, पुंगळ्या काढून गाडी चालवणे असे प्रकार आपण करू नये. एकतीस डिसेंबर अ, च्या रात्री, मध्यरात्री पोलीस प्रशासनातर्फे संपूर्ण शहरामध्ये आणि परिसरामध्ये योग्य प्रमाणात बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. त्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि अशा उपद्रवी अ, व्यक्तींवर कारवाई पोलीस अ, दलातर्फे योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने करण्यात येईल. माझं इचलकरंजीकरांना आणि सर्व तरुण अ, मुलांना मुलींना आवाहन असेल की अशा कोणत्याही चुकीच्या गोष्टी आपण करू नये आणि चांगल्या पद्धतीने आनंदाने अ, या दिवसाची, नवीन वर्षाची सुरुवात करावी आणि कोणताही कायदा हातात घेऊन कोणतेही चुकीचे काम आपल्याकडून होणार नाही याची दक्षता घ्यावी.
नमस्ते.
नमस्ते.
Maharashtra apla न्यूजतर्फे आपले स्वागत.